नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आलू स्टफ चीज पराठ्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण पराठ्यासाठी लागणारे कणिक मळून घेऊ. त्यासाठी येथे मी 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धा वाटी मैदा, तुम्ही दोन्हीही समप्रमाणात घेऊ शकतात. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण यामध्ये पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा मळून घेऊ. आता आपले कणिक मळून तयार आहे. आता आपण 10 मिनिटांसाठी हे कणिक बाजूला ठेवून देऊ. आता येथे मी पराठ्याचे स्टफिंग बनवण्यासाठी गॅसवर पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी, मोहरी चांगल्या प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. मसाल्यांचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 2 शिजवून स्मॅश करून घेतलेले बटाटे टाकून घेणार आहोत. चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण हे स्टफिंग गार होण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. आता आपण पराठ्यांसाठी मळून घेतलेली कणिक पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मळून घेऊ. आता आपण कणिकमधून एक छोटासा गोळा बाजूला काढून घेऊ. आता आपण या गोळ्याला पीठ लावून याचा पराठा लाटून घेऊ.
आता आपला पराठा लाटून तयार आहे. आता आपण बनवून घेतलेली स्टफिंग पराठ्याच्या एका बाजूला लावून घेऊ. आता आपण लावून घेतलेल्या स्टफिंगवर मोझरेला चीज टाकून घेऊ. आता आपले पराठ्याचे स्टफिंग भरून तयार आहे. आता आपण स्टफिंग न भरलेली बाजू हाताने पकडून स्टफिंग भरलेल्या बाजूवर झाकून देऊ व अशा प्रकारे प्रेस करून घेऊ. आता आपला पराठा बनवून तयार आहे. आता आपण पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी येथे मी गॅसवर पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. आता आपण त्यावर पराठा टाकून घेऊ. आता आपण पराठ्याच्या चारही बाजूने बटर टाकून घेऊ. तुम्ही बटरच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण पराठ्यावर झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी हा पराठा छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपण पराठ्यावरचे झाकण काढून पराठा एका बाजूने पलटी करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, आता आपल्या पराठ्याला एका बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण पराठा दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. आता आपल्या पराठ्याला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण पराठा काढून घेऊ. आता आपण पराठा कट करून घेऊ. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना रोज नाश्त्याला काय करायचे त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुमची मुले आवडीने खातील. जर रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तो.